तुझं माझ्या आयुष्यात येणं योगायोग नाही, माझ्या आयुष्यातले भोग संपवण्यासाठी आलेला सर्वोत्तम योग आहे. माझ्या आयुष्यात सगळं संपलं असं जेव्हा मला वाटलं तेव्हा तुझी डॅशिंग जादुई माणसासारखी परफेक्ट एंट्री झाली. आणि मग संपलेलं सगळं पुन्हा नव्याने सुरू झालं आणि आता सुरळीत झालं. खरं सांगू, कधी कधी वाटतं की तुझी एंट्री झाली नसती आयुष्यात तर. विचार पण नको मला तो. म्हणून म्हटलं तुझं येणं यो तुझं येणं योगायोग नाही, तर साडेतीन मुहूर्तापेक्षा सुद्धा सुंदर योग आहे. साडेतीन मुहूर्तापेक्षा सुद्धा सुंदर योग आहे. थांब, हॅट्सऑफ आहे तुला, मानलं राव. कुणाला सुद्धा वाटलं नव्हतं की तू या सिच्युएशनमधनं बाहेर पडशील. तुझं तुला माहिती आहे तू कसे दिवस काढलेस, किती त्रास सहन केलायस, किती फसवला गेलायस, ते पण जवळच्याच लोकांकडनं. पण तू बाहेर पडलास ह्याच्यातनं, ही सिच्युएशन तू पार केलीस. लिटरली असे दिवस होते की तुला जीव द्यावा वाटत होता. खरं बोलतो ना मी, स्वतःला संपवावं वाटलेलं, पण तू नाही संपलास, परिस्थितीला संपवलंस. खतरनाक आहेस तू. आता कुणाला प्रूव्ह करायची गरज नाही, तू ऑलरेडी जिंकलायस. आता जिंकतच राहायचंय पुढे सगळं. तुला कळलंय ना, तू एकटा पुरेसा आहेस, बस आहे. जे कोणी चांगले असेल त्यांना सोबत घे आणि या पांचट लोकांना काही एक्सप्लेन करायला जाऊ नको. हां, आणि एक स्माईल कर, फार छान दिसते तुझ्या चेहऱ्यावरती. अरे कर की, तुझं चांगलं होणार आहे. हं? कसं होणार आहे नको विचारू, होणार आहे म्हणजे होणार आहे. आता हे कशावरून ते पण नाही विचारायचं, फक्त विश्वास ठेवायचा. होणार आहे, चांगलं होणार आहे. बघ, काही काही चांगली माणसं आयुष्यात यायला सुरुवात झाली असेल, चांगल्या घटना घडायला सुरुवात झाली असेल. अरे हीच तर नांदी आहे, कुणकुण लागली आहे चांगलं होण्याची. ऑन the way आहेत चांगले दिवस, ऑन the way आहेत चांगली माणसं, ऑन the way चांगली परिस्थिती ऑन the way. फक्त तुला ना थोडं कळ काढायची अजून. गिवअप करायचा मूड व्हायला लागला की लक्षात घ्यायचं की नाही, आलोय आपण, जवळ आलोय. कारण एवढं जे सहन केलंयस तू पण आता डिझर्व करतो ना सगळे चांगले दिवस. सो हे जे भोगलेलं आहेस ते सगळं नॉर्मल होणार, तुझं चांगलं होणार. गमावलेलं त्याच्यापेक्षा सुंदर काहीतरी मिळणार तुला. फक्त विश्वास ठेव आणि स्वतःला सांगत राहा. कधी पण भीती वाटली ना, स्वतःला सांगायचं, माझं चांगलंच होणार आहे, चांगलंच होणार आहे.
तुला सेल्फ रिस्पेक्ट नाहीये? ती व्यक्ती तुला सरळ सरळ टाळते हे कळून सुद्धा त्या व्यक्तीच्या मागे लोचटासारखा जातोयस. आणि जी व्यक्ती तुझी कदर करते त्या व्यक्तीची तुला कदर नाही. अरे बाबा, आपल्यावर प्रेम करणारं, आपली किंमत करणारं कोणीतरी भेटायला नशीब लागतं तुझं. ते नशीब आहे तर तुझी लक्षणं दरिद्री आहेत. ज्या व्यक्तीला तुझी गरज होती तोपर्यंत, गरज असेपर्यंत त्याने तुझा वापर केला आणि आता तू यूज अँड थ्रो सारखा कचऱ्यात गेलायस. आणि हे कळून सुद्धा तू लोचट होणार असशील ना, तर तुला खरंच कोपरापासून नमस्कार आहे. स्वतःची किंमत कर, काहीतरी ठेव आणि तुझी कदर करणाऱ्याची कदर कर. नाहीतर आहेसच तू लोचट, राहा तसाच. मैत्रीत झालेला ब्रेकअप माहिती आहे तुम्हाला? प्रेमातले ब्रेकअप तर तुम्ही नेहमीच ऐकता. आज फेसबुकने मला एक फोटो दाखवला आणि जुनी मैत्री आठवली माझी. भारी होतं आमचं, म्हणजे एकमेकांशिवाय पान हलायचं नाही. कॉलेजमध्ये एकत्र, कॅन्टीनमध्ये एकत्र, सगळीकडे सगळ्या गोष्टीत एकत्र. अगदी असं की जणू काही आमचं लफडं आहे असं वाटावं. आणि एका पानचट गोष्टीमुळे आणि त्यावेळच्या अल्लड वयामुळे एवढी गोंडस मैत्री तुटली आमची. आज पुन्हा एकदा सगळं डोळ्यासमोरून सर्रकन निघून गेलं. जाणवलं की जेवढी चूक त्याची होती त्यावेळेला तेवढी चूक माझीही होती. आणि मग मी ना वाट नाही बघितली. ज्या फेसबुकने मला आठवणी दाखवल्या त्याच फेसबुकवरती त्याला शोधलं, मेसेज केला, त्याचाही रिप्लाय आला. माहिती नाही पॅचअप झालं की नाही, पण मनाला एक समाधान मिळालं की मनाला एक समाधान मिळालं. छोटीशी कथा. तुमचं झालं असं मैत्रीत ब्रेकअप? सगळं चांगलं चालू आहे, माणसं चांगली आहेत, ऐशो आराम आहे, निवांत चाललंय, तरी पण तुला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय ना? वाटतंय ना? कारण काय माहिती आहे? कारण हे सगळं चांगलं चालू आहे जे तुला वाटतंय, ही माणसं बिणसं ह्या सगळ्यांना जपण्याच्या नादात, यांच्यासाठी करण्याच्या नादात तू स्वतःला विसरून गेलायस. आणि जिथं स्वतःलाच तू किंमत दिलेली नाहीये, स्वतःलाच तू पूर्णपणे गृहीत धरून टाकलेलं आहेस, तिथे तुला कितीही काहीही मिळालं तर तू समाधानी होणार कसा? कारण तू स्वतःवरती अन्याय केलेला आहेस. हे उत्तर आहे. सगळं चांगलं असून सुद्धा, सगळं निवांत असून सुद्धा तुला का चुकल्यासारखं वाटतंय? कारण तू स्वतःच्या बाबतीतच चुकलायस. हां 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 मी ओव्हरथिंकर आहे यार, एवढं कॅज्युअल आहे.
माहिती आहे तुम्हाला ओव्हर थिंकिंग काय असतं? सगळं चांगलं चालू असलं की ह्या लोकांना वाटतं की आपली वाट लागणार आहे, एवढं कसं काय चांगलं माझ्याबरोबर होऊ शकतं. प्रत्येक व्यक्तीबद्दल यांना डाऊट असतो. ह्यांच्या आयुष्यात काही चांगलं घडणार नाही याची यांना खात्री झालेली असते. अननोन नंबरवरनं कॉल आला तर यांची फाटते. मेसेजला रिप्लाय केल्यानंतर त्या व्यक्तीचा काय विचार असेल हे हाच विचार करत बसतात. म्हणजे त्याचाही विचार करायचा ठेका यांनी घेतलेला असतो. हे प्रत्येक भावनेला एक्स्ट्रीम लेवलला जगतात. प्रत्येक गोष्टीचा अननेसेसरी अतिरेक विचार करतात. प्रत्येक व्यक्तीबद्दल अतिरेक विचार करतात. ज्याच्याबद्दल विचार करतोय तो व्यक्ती तिकडे निवांत आणि ह्याची इथे वाट लागते. एकंदरीत ह्यांचं आयुष्य पूर्ण झंड असतं. कल्पनेच्या घाणेरड्या विश्वात हे जगत असतात आणि यांना ते कॅज्युअल वाटतं की आम्ही ओव्हर थिंकर आहोत. अरे हे ओव्हर थिंकिंग आहे ना, तुमच्या बाकीच्या सगळ्या तुमच्या बाकीच्या सगळ्या मेंटल कंडिशनपेक्षा डेंजरस आहे. तुमची कधी वाट लागेल ना तुम्हाला कळणार पण नाही. स्लो पॉयझनिंग आहे, संपवताय तुम्हाला तुमचं ओव्हर थिंकिंग आणि तुम्ही कॅज्युअली लिहिताय तुमच्या बायोमध्ये की मी ओव्हर थिंकर आहे. फालतूपणा बंद करा रे. ही कंडिशन आहे, मेंटल कंडिशन आहे. अवेअर व्हा, जागे व्हा, ॲक्सेप्ट करा आणि याच्यावरती उपाय सुचवा आणि याच्यावरती उपाय काढा. काउन्सिल करून घ्या, मेडिटेट करा, पण करा काहीतरी, नाहीतर जाऊ दे.